lek ladki yojana सुरू. तर लेक लाडकी योजनेअंतर्गत तुम्हाला एक लाख रुपये इथं मिळणार आहे. तर मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे, तर कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तर तुम्हाला कशा प्रकारे याचे जे काही पैसे आहेत ते इथं मिळणार आहे. त्यानंतर लाभार्थी जे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना जे काही लेक लाडकी योजनेचा लाभ इथं मिळणार आहे, त्यांना एक लाख रुपयाची रक्कम जी काही त्यांच्या खात्यामध्ये कशा प्रकारे इथं जमा होईल, फॉर्म ऑनलाईन कर भरायचा की ऑफलाईन, कागदपत्र कोणकोणते लागतील, या योजनेचे मेन उद्दिष्ट काय आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये लेक लाडकी योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना त्यांच्या जन्मापासून त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येते. तर समाजातील मुलींबद्दल असलेल्या नकारात्मक विचारांना संपवून गर्भहत्येला आळा घालणे, मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे तसेच शिक्षणाची आवड निर्माण करणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. राज्यातील मुलींना मुलींचा सर्वांगीण विकास करणे, त्याचप्रमाणे मुलींना स्वयंबलीन बनविणे, मुलींना शिक्षणासाठी आर्थिकदृष्ट्या बळकट करणे, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलांचा जन्मदर वाढविणे, मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहित करणे, त्याचप्रमाणे जे काही मुलींचे सक्षमीकरण करणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, तर अशा या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुली, पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबे, तर या योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य कशा प्रकारे तुम्हाला दिले जाईल? पहिला टप्पा मुलीच्या जन्मानंतर तुम्हाला इथं पाच हजार रुपये इथं मिळणार आहे. तर यासाठी फॉर्म, कागदपत्रे, कशा प्रकारे अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल ते सुद्धा पाहणार आहे. पहिला टप्पा मुलींच्या जन्मानंतर इथं पाच हजार रुपये. त्यानंतर दुसरा म्हणजे मुलगी इयत्ता पहिलीमध्ये गेल्यावर सहा हजार रुपये, जे की तुम्हाला इथं अकरा हजार रुपये. पहिला जो आहे मुलींच्या जन्मानंतर इथं पाच हजार रुपये, दुसरा म्हणजे मुलगी इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार रुपये, तिसरा म्हणजे मुलगी सहावीमध्ये गेल्यावर सात हजार रुपये, जे की तुम्हाला इथं मिळणार आहे. तर तुम्हाला चौथा जे आहे मुलगी अकरावीमध्ये गेल्यावर आठ हजार रुपये, जे की रक्कम त्यानंतर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा इन्स्टॉलमेंट आहे.
त्यानंतर पाचवा, मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये इथं तुम्हाला मिळणार आहे, जी काही मुलींकरिता आहे. एकूण तुम्हाला एक लाख एक हजार रुपये या योजनेअंतर्गत तुम्हाला लेक लाडकी योजनेअंतर्गत तुम्हाला इथं मिळणार आहे. यामध्ये काही आवश्यक कागदपत्रे आहे. मुलीच्या जन्माचा दाखला जे की तुम्हाला इथं लागणार आहे. मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला एका लाखापेक्षा जास्त नसावा, याबाबत तहसीलदार समक्ष तर तुम्हाला इथं लागणार आहे. जे की तुम्हाला तहसीलदारचा जे काही उत्पन्नाचा दाखला एका वर्षाचा पण एक लाखाचा जो काही वार्षिक उत्पन्न कमी असणे आवश्यक आहे एका लाखापेक्षा. त्यानंतर जे की मुलींचा जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला एक लाखाच्या आत असावा, अधिकाऱ्याचा दाखला आवश्यक राहील जे की तुम्हाला इथं लागणार आहे. अर्जदार मुलीचे आधार कार्ड प्रथम तुम्हाला इथं लागणार आहे. तर आधार कार्ड काढलेलं नसेल तर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पालकाचे आधार कार्ड इथं लागणार आहे. बँकेचा पासबुकचा पहिल्या पानाची छायापत्र इथं तुम्हाला इथं लागणार आहे, जे की बँकेचं पासबुकची प्रत तुम्हाला त्याची एक झेरॉक्स इथं लागणार आहे. रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याची एक झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभार्थ्याकरिता अठरा वर्ष पूर्ण, ज्या कोणाचं तुम्ही घराच्या कुटुंबातील देता त्यांचं. त्यानंतर मुलींचे मतदान यादीत नाव असल्यास दाख दाखला, जर त्यांचे नाव जर टाकलेले असेल तर त्यांचा अठरा वर्ष पूर्ण झालेले असेल तर त्या मुलींचा जे काही मतदान यादीमध्ये नाव टाकले असल्यास त्याचा दाखला द्या. संबंधित टप्प्यावरील लाभार्थ्याकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला म्हणजे बोनाफाईड तुम्हाला इथं लागणार आहे. ज्या शाळेत शिकत आहे, पहिलीत शिकत आहे किंवा तिचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे अठरा वर्ष, सहावीत शिकत आहे, बारावीत शिकत आहे, अकरावीत शिकत आहे, ज्याचं बोनाफाईड तुम्हाला इथं लागणार आहे. कुटुंब नियोजित शस्त्रक्रिया प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. अंतिम लाभाकरिता मुलींना विवाह झाल्यास विवाह झालेला नसेल नसणे आवश्यक राहील. म्हणजे जर तुम्हाला शेवटचा जर टप्पा घ्यायचा असेल तर मुलींचं लग्न झालेलं नसेल नसलं पाहिजे तरच तुम्हाला शेवटचा टप्पा पंच्याहत्तर हजार रुपयाचा इथं मिळणार आहे. मोबाईल नंबर एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं लागणार आहे. आता फॉर्म फॉर्मचं जे काही तुम्हाला इथं दिलेलं आहे, लेक लाडकी या योजनेअंतर्गत लाभ देण्याकरिता पोर्टलवर लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने नोंद अंगणवाडी सेविका तथा पर्यवेक्षिकाकडे मुख्य सेविकाकडे करता येईल. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स त्यामध्ये जे काही तुम्हाला सांगण्यात आलेले आहे, मुलीचा जन्माचा दाखला, वडिलांचा आधार कार्ड, त्याचप्रमाणे मुलींचं जर आधार कार्ड काढलेलं असेल तर मुलींचा आधार कार्ड, त्यानंतर तुमचं रेशन कार्डची झेरॉक्स, त्यानंतर तुमचा जो काही उत्पन्नाचा दाखला एक लाखापेक्षा कमी असलेला लेक लाडकी योजनेचा फॉर्म जे की अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला ते फॉर्म भरून तिथं द्यायचं आहे. तर दिल्यानंतर तुम्हाला कोणाकडे द्यायचं आहे, एक तर अंगणवाडी सेविका, प्रवेशिका किंवा मुख्य सेविका यांच्याकडे देऊन तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. तर हा जो अर्ज आहे तुम्ही अशा प्रकारे सादर करू शकता. ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका प्रवेशिकाकडे तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्याचप्रमाणे खालील दोन टप्पे दिलेल्या कशा प्रकारे तुम्हाला इथं कशा प्रकारे संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण, त्यानंतर शहरी असं तुम्हाला दाखवेल. इथं मंजूर झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण जे काही पोर्टलची संपूर्ण जबाबदारी संचालक जे काही तुम्हाला इथे दिल्याप्रमाणे अशा प्रकारे राहील. योजनेअंतर्गत अर्ज जतन करण्याबाबत तर तुम्हाला कशा प्रकारे अर्ज इथं करायचा आहे, तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे डॉक्युमेंट्स दिल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैशाची रक्कम इथं जमा करण्यात येईल. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स दिल्यानंतर तुमच्या डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर याची जी काही रक्कम आहे तिथं जमा करण्यात येईल. तर अशा लाभार्थ्यांनी जे काही तुम्ही ज्यांचं पासबुक देता, महिलेंचं पासबुक दिल्यानंतर जे की मुलींचे आईचं पासबुक दिल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये इथे पैसे जे इथं जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.